नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकतीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे अठ्ठ्याण्णव हजार सहाशे, बावीस कॅरेट दर नव्वद हजार सातशे दहा, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख बारा हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, आजरा शहरातील रस्ते व पाणीपुरवठा सुधारा, अन्यथा सात ऑगस्टपासून आंदोलन करणार. आजरा नगरपंचायत प्रशासनास अन्याय निवारण समितीचा इशारा. राज्यात एक ते सात ऑगस्ट दरम्यान विशेष महसूल सप्ताह, प्रत्येक दिवशी वेगवेगळे महसूल विषयक उपक्रमांचे आयोजन. अतिक्रमण निष्कासन, झाडे लावणे, लाभार्थ्यांना डीबीटी वाटप यावर भर. वसंतराव देसाई आजराच्या अध्यक्षांनी घेतली केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट. इकोझोन व उपपदार्थ निर्मिती प्रकल्प उभारणीचा विषय. अडचण लवकर दूर होण्याची शक्यता बळावली. सीमा भागातील रुग्णांना व्हीलचेअर भेट. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. प्राचार्य आनंद आपटेकर यांच्या पुढाकाराने पाच व्हीलचेअरचे वाटप. संजय साबळे यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड. मराठी साहित्य व शिक्षण क्षेत्रात सक्रिय योगदान, सतराहून अधिक पुस्तके, पुरस्काराचा बहुमान. मांडेदुर्गच्या पैलवान रामचंद्र पवार यांची जागतिक कुस्ती स्पर्धेसाठी भारतीय महिला संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी निवड. सतरा वर्षाखालील जागतिक महिला कुस्ती स्पर्धेसाठी अथेन्स येथे भारताचे प्रतिनिधित्व. मराठी विद्या मंदिर यर्तेनहट्टीतील तीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सीमा भागातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि मराठी अभिमान वाढवण्याचा उद्देश. विलास नाईक यांच्या संकल्पनेतून शाळेला बळ देणारा स्तुत्य उपक्रम. दी न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्वच्छतेचा सामाजिक संदेश. चंदगड बस स्थानक परिसरात विद्यार्थ्यांची स्वच्छता मोहीम. M S R T C कर्मचाऱ्यांचे सहकार्य, परिसर झाला स्वच्छ. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या अध्यक्षपदी सुरेश कोळकी, संचालक मंडळाच्या बैठकीत वार्षिक निवडीची घोषणा. सतीश पाटील उपाध्यक्ष, विक्रम व सौरभ पाटील यांची फेरनिवड.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.